मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये संजना आता खूप चिडते आणि अनिरुद्धला म्हणते, ही आपल्या घरची गुढी आहे आणि अगोदर तिला आई आप्पा मान का देतात मला कळतच नाही. अनिरुद्ध म्हणतो की ही आपल्या घरची गुढी असली तरीही अगं आई आप्पा तिला आपली मुलगी मानतात, तेव्हा ती काही सक्की मुलगी नाही, ती मानलेली मुलगी आहे असं आता संजना म्हणते. त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो, आणि मिळून गुढी उभारूयात म्हणजे चालेल ना तुला? त्यावेळी संजना म्हणते, नाही, मला चालणार नाही आहे. मानलेलं आणि सक्कं यामध्ये काही फरक आहे की नाही? मानलेल्या नात्यांना कोण एवढी प्रायोरिटी देतं? आपल्या घरात हे सर्व काही घडतं कारण तू आईआप्पांना अपोजच करत नाही. आई आप्पा जे म्हणतील त्यावर फक्त तू मान डोलावतोस, बाकी काही नाही. यात तुझा काही दोष नाही म्हणावं, कारण आई आप्पांनी लहानपणापासून तुला तसंच वाढवलंय आणि तू तसाच वागत गेलायस. त्यानंतर ती आता अनिरुद्धला चांगला सनसनीत टोमणा मारत म्हणते, पूर्वी जत्रेत नाही का ते मान डोलावणारे बाहुले भेटायचे, सेम तसाच आहे तू, आईंच्या तालावर मान डोलावणारा बाहुला. आता अनिरुद्ध खूप चिडतो आणि म्हणतो, बस कर आता, आपल्या भांडणामध्ये आईला आणायची काहीही गरज नाही. त्यावेळी संजना म्हणते, ठीक आहे, वाईट वाटलं का आईच्या बाळाला? तो म्हणतो, बस बस कर आता. त्यावेळी संजना आता शांत होत म्हणते, अनिरुद्ध हे बघ, हा सगळा गेम आहे ना तो आईंचा आहे, त्यामुळे आईंनी जर अरुंधतीचं नाव पुन्हा घेतलं ना तर मग आता जसं माझ्यावर ओरडलं ना तसं आईंवर सुद्धा ओरड, म्हणजे सारखं अरुंधतीचं पुढे पुढे करू नका तुम्ही, आणि तिला आपल्या घरात एवढं मोठं स्थान देण्याची काही गरज नाही आहे. अरे बाबा, आजूबाजूला जरा बघ काय चाललंय काय ते, कारण वारं कोणत्या दिशेला वाहतंय ना त्याकडे जरा लक्ष दे. त्या वावटळामध्ये असा कागदासारखा उडून जाशील ना तेव्हा तुला समजेल मी काय म्हणत होते ते. आता अनिरुद्ध काहीच बोलत नाही. हे पाहून संजना म्हणते, मी तरी का बोलते ना तुझ्याशी, मलाच माझं कळत नाही. भिंतींसारखा ठिम्म उभा आहेस तू आणि तुझ्या डोळ्यांवर तर अरुंधतीच्या प्रेमाची पट्टी बांधली आहे, त्यामुळे तू कसं काय बोलणार? तेव्हा तो म्हणतो, मला सर्व दिसतं आणि मला सर्व कळतं, त्यामुळे तू सांगू नकोस मला. मी अरुंधतीबरोबर चांगलं वागतो कारण मला तिची काळजी वाटते, मनस्थिती ठीक नाही आहे म्हणून मला हे करावंच लागेल. पुढे तो म्हणतो, मला सगळं काही कळतंय, पण माझ्या जर चांगुलपणाचा कुणी फायदा घेणार असेल तर मी ते कधीही सहन करू शकत नाही. त्यावेळी संजना म्हणते, तू फक्त बोलतोस, करत तर काही नाही. मी तुला तेच सांगतेय, कर काहीतरी अगोदर. अरे आता तरी तुझं अस्तित्व दिसू देत ना घरातील सर्वांना, जिथे तिथे फक्त अरुंधतीच असते. त्यावेळी आता अनिरुद्ध म्हणतो, तुला कळतं का, प्रत्येक गोष्ट अशी वाद घालून मिळवायची नसते, प्रत्येक गोष्टीला मर्यादा असतात आणि वेळ आली की त्या करायच्या असतात. मला माहिती आहे अरुंधती या घरात येऊन सर्वांवर कंट्रोल करण्याचा प्रयत्न करते, हक्क गाजवण्याचा प्रयत्न करते, आई आप्पा आता तिच्या बाजूने आहेत. आता माझ्याच घरात मला काही किंमत नाही आहे, पण वाद घालून काही होणार आहे का? मी जर आता वाद घातला तर सर्वांजण माझ्याबद्दल वाईट विचार करतील, कारण आता सर्वात जास्त अरुंधतीचा उदो होतोय. त्यापेक्षा शांत राहून अगदी आई आप्पांच्या कलेकलेने घेऊन मी अरुंधतीचा काटा काढणारच. त्यावेळी संजना म्हणते, नेमकं काय करणार आहे काय तू? तेव्हा अनिरुद्ध म्हणतो, ते तुला मी सांगणार नाही आणि ते तुझं कामसुद्धा नाही आहे, कारण प्रत्येक बाबतीमध्ये तू मला डिमोटिवेट करण्याचं काम करतेस. त्यावेळी संजना हसते आणि म्हणते, या अगोदर माझ्या वागण्याचा तुला कधीच पश्चाताप त्रास झाला नाही, मग आत्ताच असं का वाटतंय? अरे मला सर्व काही समजतंय, कारण तू आणि तुझी आई काय करण्याचा प्रयत्न करताय माझ्या नजरेमध्ये स्पष्टपणे अगदी दिसतंय. पण तुम्हाला काय करायचं असेल ते करा, मी इथे आहे आणि तुम्हीसुद्धा इथेच आहात. तेव्हा अनिरुद्ध म्हणतो, संजना तुझ्या वागण्यामध्ये जरा बदल कर. अगं उद्या काहीही प्रॉब्लेम करू नकोस, कारण उद्या सणाचा दिवस आहे आणि तुझी रिव्हेंजची भाषा लगेच सुरू झाली का? त्यावेळी ती म्हणते, अरे अनिरुद्ध तुम्ही काहीही बोला आणि काहीही करा, पण तुला एक सांगू का, बघ मी काय करते ते उद्या उद्या मीच गुढी उभारणार, असं म्हणून ती आता अनिरुद्धला चांगलंच चॅलेंज करते. दुसऱ्या दिवशी आता घरातील सर्वजण अगदी छान तयार झालेले असतात. अनघा आणि आरोही बाहेर रांगोळी काढत असतात, तर यश आता गुढी घेऊन तिथे उभा असतो. ती कांचन, आप्पा, अभि सर्वजण बाहेर आलेले असतात. पुढे आता यश जातो, संजना त्याच्या हातातून ती गुढी घेते. नेमकी कांचन ती पाहते आणि लगेच संजना जवळ येत तिच्या हातातून ओढूनच ती गुढी घेते आणि अरुंधतीच्या हातात देत म्हणते की बघ आपण आता ही गुढी उभारायची आहे. अरुंधती बघ आज तुझ्याच हाताने ही गुढी आपण उभारूयात. तेव्हा अरुंधतीला आता धक्काच बसतो. तिला आता आशुतोष बरोबर गेल्या वर्षी गुढीपाडवा साजरा केल्याचा आठवतं. तिला आता मनातल्या मनात खूप आनंद झालेला असतो. तर आता ती त्या गुढीकडे पाहतच राहते. तेवढ्यातच आता संजनाला खूप राग येतो, ती आतमध्ये निघून जाते. कांचन म्हणते, संध्याकाळी मी काही बायकांना हळदी कुंकवासाठी बोलवलं आहे. त्यावेळी अनघा म्हणते, आज संध्याकाळी कशाला, चैत्र तृतीयेपासून हळदी कुंकू करतात ना, मग आज कसं? कांचन म्हणते, अगं त्या निमित्ताने चार बायका आपल्या गुढीकडे तरी पाहतील, कारण त्या बायकांना समजायला पाहिजे की आजकालची गुढी उभारतात तरी कशी नक्की. त्यावेळी आता अनघा डोक्यालाच हात लावते. आप्पा म्हणतात, कांचन तू कधी काय करशील ना, आमच्या तर डोक्यातच कधी काही येणार नाही. कांचन म्हणते, राहू द्या तो, मला आवडतं हे. त्यानंतर आता आप्पा म्हणतात, अरुंधती तू उभार ना गुढी. अरुंधती म्हणते, नाही आप्पा, अभि आणि अनघा गुढी उभारतील. तेव्हा सर्वजण आता ठीक आहे असं म्हणता अभि म्हणतो, पण बाबा आणि संजना कुठे गेले आहेत, ते दोघेही अजून आले नाही आहेत. तेव्हा आता कांचन अनिरुद्धला आवाज देत असते आणि संजनाला देखील. पण आता अभि खूप जोरात त्या दोघांना आवाज देतो. अनिरुद्ध बाहेर येतो, तो म्हणतो की संजना अजून आली नाही आहे ना, काय माहीत कुठे गेली आहे, तुम्ही तुमची पूजा आता सुरू करा असं आता अनिरुद्ध म्हणतो. तेव्हा अनघा आणि अभि आता गुढीची पूजा करतात. घरातील सर्वजण खूप खुश असतात. नंतर आरोही म्हणते, अरे यश, माझासुद्धा गुढीजवळ उभं राहून असा फोटो काढायचा. तेव्हा ठीक आहे आता असं यश म्हणतो आणि आजीजवळ उभं राहूनसुद्धा एखादा फोटो काढ, कारण हे सर्व क्रेडिट फक्त आजीचं आहे, आजीने ही गुढी बनवली आहे. तेव्हा आरोही आता ठीक आहे असं म्हणते. आता गुढीची पूजा एक एक करून सर्वजण संपन्न करतात. यश म्हणतो, आता आपण सेल्फी काढूयात. तेव्हा घरातील सर्वजण आता सेल्फी काढण्यासाठी एकत्र येतात. तेवढ्यातच संजना आता एक वेगळी गुढी घेऊन बाहेर येते आणि समोर पाहते तर सर्वजण एकत्र फोटो काढत असतात. तिचा आता पूर्णपणे जळफळाट होतो. आता या सर्वांचं फोटो सेशन झाल्यानंतर कांचन म्हणते, काय गं, ही तू गुढी कशासाठी आणलीस? तेव्हा ही माझी वेगळी गुढी आहे असं संजना म्हणते. कांचन म्हणते, एक गुढी उभारली आहे ना, मग दुसरी कशाला हवी? तेव्हा संजना म्हणते, ही माझी स्वतःची गुढी आहे. त्यावेळी आता कांचन डोक्यालाच हात लावते तर संजना म्हणते, ही तुमच्या परिवाराची गुढी होती, मी कुठे होते त्यात? अनिरुद्ध म्हणतो, संजना तुला काही वेगळं आमंत्रण द्यायला हवं होतं का? त्यावेळी आता आप्पा म्हणतात, संजना तू सुद्धा याच घरची आहे ना? तेव्हा ती म्हणते, आप्पा मला तर तसं वाटत नाही, तुमच्या फॅमिलीने सर्वांनी एकत्र फोटोच काढले, मी त्याच्यामध्ये नाही आहे हे कुणाला जाणवलं सुद्धा नाही. त्यावेळी अरुंधती म्हणते, संजना आम्ही खूप वेळ तुला थांबलो होतो, पण बराच वेळ झाला तू आली नाहीस म्हणून आम्ही गुढीची पूजा करून घेतली. त्यावेळी संजना रागातच म्हणते की तू तर काही बोलूच नको अरुंधती, ते सर्व जाऊ द्यात, आता तुमची गुढी उभारून झाली आहे ना, मग मला माझी गुढी उभारू द्यात. त्यावेळी आता कांचन ओरडते आणि म्हणते, आता हे काय नवीन खूळ? अगं एका घरात दोन दोन गुढ्या कुणी उभारतं का? अगं विजयध्वज हा एकच असतो आणि हे शास्त्रात बसत सुद्धा नाही. त्यावेळी संजना म्हणते, शास्त्राप्रमाणे करायचं म्हटलं ना तर मग ही घुडी मी आणि अनिरुद्धने उभारायला हवी. असं म्हणून ती अनिरुद्धला हसतच विचारते, तू माझ्याबरोबर गुढी उभारायला येणार आहेस की नाही? त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो, संजना गुढी उभारून झाली आहे, प्लीज हा वेडेपणा तू आता सोड. त्यावेळी ती म्हणते, अरे पण मी होते का त्या गुढी उभारताना? नव्हते ना, आपल्या घरची गुढी जोड्यानेच उभारायची असते. अरे गुढी उभारताना मी तुझ्या हाताला हात लावायला होते का? नाही ना, मग आता जास्त बोलू नकोस. त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो, अगं तू नव्हतीस पण दुसरं कुणीही नव्हतं. तेव्हा संजना म्हणते, तसं तर मी कधी होऊ देणारच नाही रे, कारण माझी जागा दुसऱ्या कुणीही घेतलेली मी खपवूनच घेणार नाही. असं म्हणून ती आता अरुंधतीकडे पाहतच राहते. आणि जर तसं काही होत असेल ना तर मी माझी वेगळी जागा निर्माण करेन आणि तुलाही जर माझी साथ द्यायची इच्छा नसेल तर काहीच हरकत नाही, कारण मी तुम्हा सर्वांना अगदी पुरून उरेन. त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो, संजना उगीच तू आगाऊपणा करू नकोस. तेव्हा ती आता हसतच म्हणते, अनिरुद्ध तू पण नको येऊच गुढी उभा राहायला.
आता संजनाचं हे बोलणं ऐकता सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा ती आता स्वतःची एकटीच गुढी उभारू लागते. तेथे पाटाभोवती रांगोळी काढते. संजना गुढीची पूजा देखील करते आणि दुसरी गुढी देखील उभारते. तेव्हा अनिरुद्ध आता त्या दोन्हीही गुढ्यांकडे पाहतच राहतो. दुसरीकडे आता ईशा आणि अनिश हे दोघेही गुढीची पूजा करत असतात. नितीन, सुलेखाताई देखील तेथे आता आलेले असतात. मग नंतर आता ईशा ही गुढीपाडव्याच्या शुभेच्छा सुलेखाताईंना देते. त्यांच्या डोळ्यात पाणी असतं आशूच्या आठवणीने. त्यांना आशूची खूप आठवण येत असते. मग आता नितीन आणि अनिशला ती गोष्ट समजते. गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देत आता नवीन वर्षाची सुरुवात करत ईशा नवीन संसाराची सुरुवात करणार असते, हे ती मनातल्या मनात म्हणत असते आणि पहिल्यांदा शुभेच्छा ती सुलेखाताईंना देते आणि त्यांच्या पाया पडते. तेव्हा त्या आता आयुष्यभर सुखी राहा असा आशीर्वाद देतात. म्हणतात मी आलेच हा असं म्हणून ते आतमध्ये रडतच जातात. तेव्हा आता अनिश म्हणतो, ईशा तू हे मुद्दाम करतेस का? तेव्हा ईशा म्हणते, आता यात काय मुद्दाम झालं रे अनिश? त्यावेळी आता अनिश म्हणतो, तसं नाही आहे, पण अगं आजीच्या डोळ्यात पाणी होतं, तुला दिसलं नाही का ईशा? अगं तुला समजतं का काही? तू काय बोलतेस, काय वागतेस? हा सण साजरा करायची गरज होती का? आपल्या घरात तशी परिस्थिती आहे का मुळात? तेव्हा ती म्हणते, अरे नवीन वर्ष साजरं करतोय आपण, मग करायला नको का ते? जुन्या गोष्टी आता उगाळून काही होणार आहे का? हे घर माझं आहे आणि या घरात काय करायचं आता हे मला ठरवायला नको का? तेव्हा तो म्हणतो, मुळात हे डोक्यातून काढून टाक तू आता, हे घर माझं आहे माझं आहे असं म्हणणं. तेव्हा ती म्हणते, मी चुकीचं बोलले का अनिश? तो म्हणतो, आत्ता चाचू गेला आहे आणि तू असा सण वगैरे साजरा करतेस, मला नाही पटलं. तेव्हा ती म्हणते, अरे अनिश, आता प्रत्येक गोष्टीमध्ये असा खोडा घालणं योग्य आहे का? आणि आजींचा मूड ठीक व्हावा हेही मला वाटतं ना. घरात सणवार केले की वातावरण प्रसन्न होतं, दुःख विसरली जातात. म्हणूनच मला आजींना असं खुश पाहायचं होतं आणि मला आजींना हेच दाखवायचं होतं की आम्ही सर्वजण तुमच्याबरोबर आहोत, तुम्ही एकट्या नाही आहात. अनिश मात्र रागातच तिच्याकडे पाहत असतो. त्यावेळी ईशा आता पुन्हा एकदा अनिशला समजावू लागते, अरे आत्ता चाचू जरी नसले तरीही आपलं एक छोटंसं कुटुंब होतं आणि अजूनही राहणार आहे, आपण आजींची काळजी घेऊ ना. तेव्हा अनिश आता तिच्यावर खूप जोरात ओरडतो. हे पाहून नितीन म्हणतो, अनिश एक मिनिट, ईशा जर तुझ्या मनात हे जर खरंच विचार असतील तर हे चुकीचे नाही आहेत. अरे अनिश, जर घरातील वातावरणात जरा बदल झाला ना तर मावशीलाही जरा बरं वाटलं असेल. त्यावेळी ईशा आता thank you Nitin uncle, at least माझं म्हणणं तुम्हाला तरी पटलं असं आता ती नितीनला thank you म्हणते.
मग आता अनिश म्हणतो, तुझ्या मनासारखं झालंय ना आता सगळं? ईशा म्हणते, माझं जरा दुसरं काम आजींकडे आहे, मी जाऊन येते. तेव्हा अनिश आता रागातच म्हणतो, आता काय काम आहे, तिला भलतं सलतं काही विचारत जाऊ नकोस. तेव्हा ती म्हणते, अनिश चिल, मी काहीही विचारणार नाही आहे, एवढाही माझ्यावर ओरडू नकोस. म्हणून आता ती रागातच तेथून जाते. त्यावेळी आता नितीन म्हणतो की अरे जरा शांत राहा आणि एवढीही बडबड करू नकोस, कारण तुम्ही दोघे इथे आहात म्हणून मावशीचा मूड जरा बदलला आहे आणि ती आश्रमात नाही तर घरी येतीये, त्यामुळे ईशा जे करतीये ना तिला करू देत. तेव्हा ईशाचं इंटेन्शन जर वेगळं असेल तर काय करायचं मग, असं आता अनिश म्हणतो. खरंच मॅमची इथे खूप गरज आहे. ईशा जर याच घरात जास्त वेळ राहू लागली ना तर मी खरंच तिला घेऊन आता दुसरीकडे कुठेतरी जाईल किंवा कायमचा इंदोरला निघून जाईल, पण या घरापासून तिला लांब ठेवेन नेहमी, कारण उगीच मॅमला आणि आजीला तिच्या या सर्व गोष्टींचा त्रास होईल. नितीन म्हणतो, आत्ता एवढ्यात तू कसलाही विचार करू नकोस, जरा काही दिवस थांब इथेच, सेटल दुसरीकडे होण्याचा विचार अजिबात करू नको. तुझा चाचू नाही आहे तर तू असा विचार केला तर तुझ्या आजीला खूप एकटं एकटं वाटेल. तेव्हा अनिश आता ठीक आहे असं म्हणतो. दुसरीकडे घरातील सर्वजण म्हणतात, वाव, स्वयंपाकघरातून किती छान सुगंध येतोय, आज अरुंधतीच्या हातचं जेवण मिळणार आहे वाटतं. तेव्हा अरुंधती नाही तर अनघा स्वयंपाक बनवती असं कांचन सर्वांना म्हणते. तेव्हा सर्वजण म्हणतात, नाही, अरुंधतीच बनवतीये जेवण, आज नवीन वर्षाचं अरुंधतीच्या हातचं खायला भेटलं तर वर्षभर आपण आता अरुंधतीच्याच हातचं खाणार आहोत. तेव्हा घरातील सर्वजण आता खूप खुश असतात. तेव्हा संजना मात्र सर्वांकडे पाहत असते. अनिरुद्ध तितक्यात तेथे येत म्हणतो, आज अरुंधतीच्या हातचं खायचं मज्जाच आहे. तेव्हा संजना रागातच त्याच्याकडे पाहू लागते. मग कांचन म्हणते, काय गं संजना, तू वेगळी गुढी उभारली, कधी नव्हे ते देशमुखांच्या घरात असं घडलंय, मग तू वेगळा स्वयंपाक नाही करणार का? त्यावेळी संजना म्हणते, कसं आहे ना, आता जी पाहुणी आली ती घरात स्वयंपाक बनवतीये, मग आता ती सर्वांसाठी बनवणारच आहे ना, मी सर्वांसोबत जेवणार आहे, वेगळा स्वयंपाक काही बनवणार नाही, कारण घरात एक चूल आहे, दुसरी चूल मांडण्याची काय गरज. तेवढ्यातच अरुंधती तेथे जेवणाची ताटं घेऊन येते. त्यावेळी आता काय गं अरुंधती, तू जाणार आहे ना यशच्या लग्नानंतर, असं ती तिला विचारू लागते. तेव्हा अरुंधती म्हणते, हो मी जाणारच आहे, ही गोष्ट सर्वांना माहीत आहे. तेव्हा आता अरुंधतीला संजनाच्या या बोलण्याचा खूप राग आलेला असतो. मित्रांनो, पुढील भागामध्ये संजना म्हणते, तू नेमकी या घरात कोणत्या कारणासाठी आली आहे हे मला माहीत आहे. ती अरुंधती म्हणते, जर मला माझा संसार वाचवायचा असेल ना तर मी तुला कधीही आमच्यामध्ये येऊ दिलंच नसतं. अजून एक गोष्ट संजना, तुला आत्मपरीक्षणाची खूप गरज आहे. तुझा संसार वाचवण्यासाठी तुला काय काय प्रयत्न करावे लागणार आहेत हे तू स्वतः आता बघ जरा, म्हणजे तुझा संसार नक्कीच वाचेल आणि तू घरातील सर्वांमध्ये अगदी मिसळून जाशील. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.